आता काही वेळापूर्वी नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा जे पोस्टल मतदान आहे त्याची मतमोजणी जी आहे ते इथे सगळे कर्मचारी जे अधिकारी करत आहेत. अत्यंत अटीतटीची नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक झालेली आहे आणि आताच काही वेळापूर्वी एकूणच मुख्य मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी 84 जे टेबल आहेत, अनेक महत्वाचे मायक्रो ऑब्झर्वर सुद्धा या संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेवरती लक्ष जे ठेवून आहेत. आणि त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की जे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा आतमध्ये ज्यात एंट्री देण्यात आलेली आहे. ईव्हीएम मशीन जे आहेत त्या ईव्हीएम मशीनची सुद्धा मतमोजणी आता काही वेळानंतर सुरुवात होईल. अत्यंत एक मायक्रो प्लॅनिंग या संपूर्ण प्रक्रियेमध्ये करण्यात आलेलं आहे. आता जे पोस्टल मतदान आहे, जे पोस्टलच्या माध्यमातून मतदान करण्यात आलेलं आहे, त्या मतदानाची मतमोजणी आता करण्यात येत आहे. त्यामुळे नेमकं नाशिककर असतील किंवा दिंडोरीमधले नागरिक असतील यांनी कुणाला कौल दिलेला आहे ते आपल्याला कळणार आहे. त्यामुळे मतमोजणीला अखेर सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.